नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण निघालो आहोत सांगली जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दंडोबा या ठिकाणी. सांगलीपासून दंडोबा हे ठिकाण अंदाजे तीस ते पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. येथे जाण्यासाठी रस्ता खूपच सुंदर आहे. आजूबाजूला हिरवळ शेत व डोंगररांगा खूपच सुंदर आहेत. दंडोबा हे निसर्ग पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. दंडोबाला जाताना उजव्या बाजूला सुंदर असा तलाव पाहायला मिळतो. आजूबाजूची डोंगर आणि झाडे पाहत आपण दंडोबाच्या पायथ्याशी कधी येऊन पोहोचतो हे कळतच नाही. तर आपण फायनली येऊन पोहोचलो आहोत दंडोबाच्या मंदिराजवळ. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, दंडोबाचं सुंदर असं मंदिर आहे. मंदिराच्या समोरच तुम्हाला एक माळ दिसतोय. चला तर मग आपण दंडोबाचे दर्शन घेऊया. दंडोबाच्या मंदिरात प्रवेश करताच डाव्या बाजूला गणपतीची मूर्ती व उजव्या बाजूला श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा सुंदर असा फोटो आहे. मंदिरात प्रवेश करताना आपल्याला पायऱ्या उतरून खाली जावे लागते. दंडोबाचे मंदिर हे एका गुहेमध्ये कोरलेले आहे. पायऱ्या उतरून खाली आल्यानंतर सुरुवातीला आपल्याला नंदीचे दर्शन होते.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
मंदिराच्या डाव्या बाजूला श्री बालाजींची सुंदर अशी मूर्ती आहे व उजव्या बाजूला श्री दुर्गा माता यांची सुंदर अशी मूर्ती आहे. मंदिराच्या समोर दोन्ही बाजूला शिवलिंग आहेत. आम्ही दंडोबाचे दर्शन घेतल्यानंतर काही वेळातच आरतीला सुरुवात झाली.
देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नेने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू, तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव.
दंडोबाचे मंदिर हे एका सुंदर गुहेमध्ये कोरलेले आहे. दर्शन झाल्यानंतर आपल्याला दंडोबा मंदिराच्या पाठीमागून असणाऱ्या गुहेतून प्रदक्षिणा करून बाहेर यावे लागते. दंडोबाचे दर्शन घेतल्यानंतर आपण निघालो आहोत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे. मंदिराच्या उजव्या बाजूला श्री विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. मंदिराच्या आतमध्ये श्री विठ्ठल आणि रुक्मिणी यांची सुंदर अशी मूर्ती आहे. त्याचबरोबर भिंतीच्या बाजूला अनेक देवतांचे फोटो लावण्यात आले आहेत. इथून थोड्या अंतरावर गेल्यानंतर डोंगराच्या आत गुहेमध्ये असलेले शिवलिंग पाहायला मिळते. मंदिराच्या परिसरात लहान मुलांच्यासाठी अनेक खेळण्याची साधने उपलब्ध आहेत. दंडोबाचे दर्शन घेऊन आपण निघालो आहोत येथील उंच असणारा मनोरा पाहण्यासाठी. मनोरेच्या वरती जाण्यासाठी आपल्याला दगडी पायऱ्या असणाऱ्या जिन्याचा वापर करावा लागतो. इथपर्यंत येताना आपल्याला पायऱ्या चढून यावं लागतं, पण थकवा अजिबात जाणवत नाही, कारण समोर दिसणारा निसर्ग आपले मन ताजंतवानं करतो. मित्रांनो, आपण आता सध्या येऊन पोहोचलो आहोत येथील सर्वात उंच असणाऱ्या पॉइंटवर. वा, काय नजारा आहे मित्रांनो. इथून दंडोबाच्या डोंगराचा परिसर हा खूपच सुंदर दिसतो. जर तुम्ही निसर्गप्रेमी असाल तर हे ठिकाण तुमच्यासाठी परफेक्ट आहे. दंडोबा हे ठिकाण धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचे असून आजूबाजूचे वातावरण एकदम निसर्गरम्य आणि शांत स्वरूपाचे आहे. येथे आल्यानंतर आपल्याला काही मित्र भेटले आहेत. आपण त्यांना काही प्रश्न विचारूया. कुठून आला मित्रांनो तुम्ही?
आम्ही सांगलीवरून आलो.
फर्स्ट टाइम आला का इथं?
होय, फर्स्ट टाइम आलो.
कसं वाटतंय?
एक नंबर आहे.
सांगली जिल्ह्यातील दंडोबाचा डोंगर हे थंड हवेचं ठिकाण म्हणून ओळखलं जातं आहे का तसं?
एकदम मस्त आहे.
तर मित्रांनो, हा होता आजचा सांगली ते दंडोबा प्रवास. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.